नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा येथे कोळपणी यंत्राची थोडक्यात माहिती घेण्यासाठी. तर वाघ साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्याला या कोळपणी यंत्राची थोडक्यात अ, माहिती करून द्यावी.
तर नमस्ते शेतकरी मित्रांनो, नमस्ते. तर मित्रांनो, आपण आता आपल्या त्रिमूर्तीमध्ये दाखल झालेलं आहे कोळपणी मशीन. तुम्ही व्हिडिओमध्ये विविध प्रकारचे कोळपणी यंत्र बघत असता, तर त्यामध्ये काय असं ह्या कोळपणी यंत्रामध्ये बदल आहेत, त्याच्या डिस्काउंट ऑफरमध्ये आपण माहिती देणार आहे. एकदम असं हेवी ड्युटी मशीन कोळपणी यंत्र फोर स्ट्रोकमध्ये आपण आता त्रिमूर्तीमध्ये दाखल आहे. शेतकरी मित्र नेहमी व्हिडिओ बघत असतात, त्या कोळपणी यंत्राबद्दल त्यांना माहिती नसतं की हे मशीन कशाला चालणार आहे आणि कसा ह्याची क्वालिटी कशी आहे, आपण माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्तीमध्ये वेगवेगळ्या मशिनरी वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीनं तयार केलेल्या प्रत्येक गोष्ट आपण आपण तयार करून देत असतो शेतकरी मित्रांना, की कारण की काही दहा वर्ष झालं आम्ही शेतकरी मित्रांना नवीन अपडेट मॉडेल शेतकरी मित्रांना देत असतो. तुमची कोळपणी यंत्र असू द्या, पावर विडर असू द्या, power tiller, power weeder, power विडरची पूर्णपणे अटॅचमेंट सर्व आपण अटॅचमेंट आपण स्वतः तयार करतो. मळणी मशीन आलेले, मळणी मशीनमध्ये बी अपडेट मॉडेल असतात आपल्याकडं, नांगरामध्ये बी अपडेट मॉडेल असतात, परत रोटावेटरमध्ये बी अपडेट मॉडेल असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ नेहमी आमचा बघत असता आणि त्यानुसार तुम्ही व्हिडिओला रिप्लाय व्यवस्थित म्हणजे मशीनची कस्टमर मित्रांना, तुमच्या जवळच्या मित्रांना व्हिडिओ फॉरवर्ड करत असता. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून विविध शेतकरी मित्र आपले कोल्हापूर असू द्या, सातारा असू द्या, पुणे असू द्या, नांदेड, लातूर, महाराष्ट्रातून भरपूर शेतकरी मित्र आपल्याकडं विविध मशिनरी खरेदी करण्यासाठी येतात. आपल्या त्रिमूर्तीचं एकच ध्येय आहे की शेतकरी मित्रांना स्वस्तात हाय क्वालिटी वस्तू आणि सर्व्हिस मिळावं, हे आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीचं ध्येय आहे. तर मित्रांनो, आपण आता विविध मशिनरी तर बनवतो, विविध मशिनरीचे टेक्नॉलॉजीनं बनवतो, तर आता हे कोळपणीबद्दल माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हे कोळपणी यंत्र फोर स्ट्रोकमध्ये वन पॉईंट सेवन एच पीचं फोर स्ट्रोक इंजन पेट्रोलचं असं कोळपणी यंत्र आहे. ह्याला आपण गिअरबॉक्स जापनीज टेक्नॉलॉजीनं बनवलेलं आहे. मित्रांनो, जपानी टेक्नॉलॉजीनं गिअरबॉक्स बनवल्यामुळं ह्या गिअरबॉक्सचा मेंटेनन्स निघणार नाही, एवढी गॅरंटी आपल्या त्रिमूर्तीची आहे. ह्याला निप्पल दिलेला आहे तुम्हाला मित्रांनो, इथं निप्पल दिलेला आहे कशा की काही कालांतरानंतर तुमचा गिअरबॉक्स खराब होऊ नये त्यासाठी त्याला ग्रेसचा निप्पल दिलेला आहे, तुम्ही त्याला ग्रेस बी मारू शकता.
आणि ह्याला बघायचं झालं एकदम असं फ्रेम एकदम हेवी ड्युटीमध्ये तयार केलेला आहे चौकोनी बॉक्समध्ये. त्यामुळे चौकोनी बॉक्समुळं व्हायब्रेशन मारणार नाही, कारण वेल्डिंगची क्वालिटी चांगल्या क्वालिटीची वेल्डिंग आहे. ह्याला जे चाकं दिले ती एकदम अशी त्याला तुम्हाला चाकं लोखंडी चाकं दिले, तुम्हाला ग्रीप पकडण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीची चाकं लोखंडी दिलेली आहेत. चेन चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत. बेरिंग शेतकरी मित्रांनो I S O मार्कची बेरिंग दिलेली आहे त्याला, कारण बेरिंग तुमची खराब होणार नाही. प्रत्येक बेरिंगला आमच्या कंपनीनं निप्पल दिलेला आहे. निप्पलचा फायदा काय की तुमचं बेरिंग काही काळानंतर खराब नाही झालं पाहिजे, त्यासाठी प्रत्येक निप्पल दिलेला आहे. हे कोळपणी यंत्र तुमची चार कामं करू शकतं. तुम्ही उसाला बाळभर करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही ह्याला पाठीमागं जे एक फुटाच्या सरीमध्ये तुम्ही ह्याला सरी बी मारू शकता, असं ह्याला रेझर बी आपण देतो. दुसरी गोष्ट, बाळ भरणी करण्यासाठी इथं रेझर दिलेला आहे, रेझर बी आपण देतो. ह्याला तुम्हाला पास देतो, त्याला त्याबरोबर तुम्हाला कल्टिवेटर देतो. एकदम असं हे मशीन एकदम असं क्वालिटीनं बनवलेलं आहे. हँडल तुम्हाला हँडल बी उंचीच्या प्रमाणे कमी जास्त करण्यासाठी ह्याला सेटिंग बी दिलेली आहे आणि सहज चालू करू शकता. कोणताही शेतकरी मित्र, लहान तुमचं लहान व्यक्ती बी ही मशीन चालू करू शकतो. मशीन कसं चालू करायचं आपण ह्याची माहिती घेऊया. मशीन चालू करताना हे फोर स्ट्रोकचं इंजिन आहे, ह्याला पेट्रोल पेट्रोल टाकून ऑइल एका बाजूला टाकू शकता. इथं ऑन ऑफचा स्विच आहे, इथं ऑन ऑन करायचा स्विच, त्यानंतर मशीन तुम्ही चालू करता, इजी चालू होतं. मशीन असं चालू झालेलं आहे. इथं ॲक्सिलेटर मित्रांनो दिलेला आहे, तुम्हाला ॲक्सिलेटर दिला. आता मशीन आपण लाईव्ह चालवून बघणार आहे कसं चालतंय मशीन. एकदम असं कडक कडक जमिनीत आपण मशीन चालवतोय तरीही मशीन एक नंबर चालतंय. ह्याची क्वालिटी एक नंबर आहे, कारण की मशीन चालवताना तुम्हाला असं त्याला वजन देऊन बी तुम्ही चालू चालवू शकता. एकदम हार्ड मध्ये आपण हे मशीन चालवतोय आता सध्या. एकदम असं स्वस्तात आणि हाय क्वालिटीने बनवलेलं आहे. छोट्या कामासाठी सगळ्यात जबरदस्त असं हे मशीन आहे. ह्याच्याबरोबर अटॅचमेंट आपण आता सध्या तुम्हाला तीन अटॅचमेंट देतोय. एक बाळ भरणी करण्यासाठी एक रेझर देतोय, दुसरी गोष्ट नांगर देतोय बाळ भरणी करण्यासाठी, एक दुसरा रेझर देतोय, आणि तिसरी गोष्ट आहे की तुम्हाला पास देतोय आपण, की तुम्हाला जे गवत बिवत असतं ती पास करण्यासाठी पास देतो आपण. पास पासची बी क्वालिटी चांगली आहे, धार एकदम आहे, मटेरियल चांगल्या कंपनीचा I S O mark वापरलेला आहे मित्रांनो.
आता दुसरं आपण मशीन बघणार आहे. ह्या मशीनची किंमत, डिस्काउंट ऑफर, ह्याला संपूर्ण लोन आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्या सातारच्या आजूबाजूला जर शेतकरी मित्र खरेदी करायचं असेल तर तुम्ही सातारमध्ये येऊन त्रिमूर्तीला भेट देऊन मशीनची माहिती, ह्याला शंभर टक्के लोनची व्यवस्था आपण त्रिमूर्तीने करून ठेवलेली आहे. शंभर टक्के लोन म्हणलं तर मिळतील. बाहेर देशात म्हणजे बाहेर महाराष्ट्रात कुठून बी शेतकरी फोन करत असले तर त्यांना इथं लोन करण्यासाठी इथं यायला लागेल. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही मशीनची माहिती, त्याचा डिस्काउंट ऑफर तुम्ही घेऊ शकता. मशीन बुकिंग करताना फक्त आम्ही पाच हजार रुपये देऊन मशीन बुकिंग करतो आणि बाकीचं नंतर मशीन पोहोचल्यानंतर तुम्ही मशीन तुम्ही खरेदी करू शकता, म्हणजे बाकीचं पेमेंट देऊ शकता. आता हे मशीन किती एच पीचं आहे? हे मोठं मोठं मशीन आहे. अडीच एच पीचं इंजन ह्याला दिलेलं आहे. ह्या मशीनलाही तीन अटॅचमेंट आपण देत आहे त्याच्याबरोबर. आणि हे एकदम लेझर कटिंग करून मशीन दिलेलं आहे, लेझर कटिंग केलेलं आहे. मशीनला व्हायब्रेशन कमी आहे. ज्यांना क्षेत्र जास्त आहे आणि जास्त कामात यूज करायचं आहे म्हणलं तर हे तुम्ही अडीच एच पीचं मशीन तुम्ही यूज करू शकता. ह्या मशीनला हँडल ॲडजस्टेबल कमी उंचीच्या प्रमाणे करू शकता. हे मशीन एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे, त्यापेक्षा एच पीनं मोठं मशीन आहे. ह्याला गिअर बॉक्स जॅपनीज टेक्नॉलॉजीचा दिलेला आहे, ह्याला ग्रेस निप्पल बी दिलेला आहे ह्या मशीनला. आणि एकदम चेनची क्वालिटी, चेन व्हीलची क्वालिटी एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. मेंटेनन्स निघणार नाही. आणि जर मेंटेनन्स काही कालावधीनंतर निघाला, दोन चार वर्षानंतर, तुम्हाला त्याही स्पेअर पार्ट आमच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मशीन बुकिंग करून स्पेअर पार्ट बी मागवू शकता. आणि हे अडीच एच पीचं मशीन कसं चालतंय आपण ह्याची बी आपण माहिती घेऊया. मशीन चालू करताना इथं कंपनीनं बटन दिलेलं आहे ह्याला की तुम्ही चालू करू शकता. बटन चालू केल्यानंतर तुम्ही नुसतं नॉर्मल कुणी बी चालू करू शकता. एवढं मशीन एकदम असं मशीन आहे. बघितलं, एकदम हार्ड जमीन आहे तिथं बी मशीन आपण चालू करून दाखवतोय. असं हे मशीन आहे. तुम्ही आता इथं आपण क्षेत्र नाही इथं आपण चालवायला तरी आपण तुम्हाला डेमो करून दाखवलेला आहे. एकदम असं आहे. त्याबरोबर तीन अटॅचमेंट तुम्हाला आम्ही देत आहे. हे लेझर कटिंग केलेलं अडीच एच पीचं मशीन आहे. मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही संपर्क करून मशीन खरेदी करू शकता.
तर ह्या मशीनला सर्व प्रकारची लोन व्यवस्था आपल्या त्रिमूर्तीने केलेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> ह्या मशीनची किंमत आता ऑनलाईन मार्केटिंगला आता काय आहे की ह्या मशीनची किंमत अठ्ठावीस हजार रुपये आहे. तर आपण आता चार हजार रुपयाची ऑफर चोवीस हजार रुपयाला मशीन देत आहे. ह्या मशीनची किंमत चोवीस हजार रुपये, वीस हजार रुपयाला आपण डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला मशीन देत आहे. मित्रांनो, ह्याची किंमत <clears throat> कमी जास्त होणार नाही. त्याबरोबर अटॅचमेंट आपण फ्री देत असतो. तीन अटॅचमेंट आपण मशीनबरोबर फ्री देत आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस आणि तिसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो पाच झिरो पाच. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती, तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही संपर्क करा. आणि ह्या मशीनला तीन अटॅचमेंट पाहिजे असेल या तर त्याच्याबरोबर फ्री मिळतात. बाकीचे अटॅचमेंट पाहिजे असले तर आपल्याकडे ऑल अटॅचमेंट आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध उपलब्ध आहेत. आपल्याकडे विविध पावर विडर आहेत, सर्व पावर विडर आहेत, पावर विडरचे अटॅचमेंट आहेत. कोणाला खरेदी करण्यासाठी बी तुम्ही संपर्क करू शकता. नमस्कार.
धन्यवाद.